आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज माळशिरस या विद्यालयात महाराष्ट्र व कामगार दिन दिमाखात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण संस्थेचे सहसचिव अण्णासाहेब देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यालयात पताका, फुगे, सजावट तसेच विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत म्हणून सादर केली. तदनंतर प्राचार्य योगेश गुजरे यांनी प्रास्ताविक करून वार्षिक मूल्यमापन अहवाल सादर केला. यावेळी आलेले सर्व विद्यार्थी व मान्यवर, प्रमुख पाहुणे, पालक यांचे विद्यालयाच्या वतीने सर्वांना वृक्ष देऊन स्वागत केले. यावेळी संचालक महादेव माने, गौरव गांधी, निलेश घाडगे, रावसाहेब देशमुख, बाबासाहेब माने, हसन मुलानी, अनिरुद्ध शिंगाडे, नामदेव कोळेकर, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी व बहुसंख्य पालक उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.